आता मला एक गाणी बोलून दाखवा फक्त. तुमचा आवाज मेरे को बहुत अच्छा वाटला. नको झालाय, पैशांची वाट लागले 3-4 दिवस. ते हाफ अंडी, इकडे फुल अंडी, तिकडे व्हेज कोल्हापुरी आहे आणि So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी? बरे आहेत ना? बरे असलीच पाहिजे. तर चला ना, डोले येतात, डोल्यांची साथ चालू आहे. कोणत्या डोल्यान डोलं घालून बघू नका. तर चला ना, बायांना जाम सवय आहे डोल्यान डोलं घालून असं तावा तावान बघताल. डोल्याची साथ चालू आहे. डोलं असं तावून डोलं करून बघाल तर चष्मा घालून बघा. चला, आपण मस्तपैकी जेवण करून घेऊ, नाही तर पहिले जाऊ सामान घेऊ, नंतर येऊ जेवण. तर चला काय बघूया आता जेवण करायला काय आहे काय नाही. चिकन आहे का रेडी? ओके, चिकन रेडी आहे, अंडी आहेत. आणि या काय उपास आहे का? वडापाव आणले.
माझा भाजीला नाही काही, मग काय करू? कसे राव?
भाजी नाही बनवली, बनव ना मग भाजी.
काय म्हणू भाजी नक्की.
ओके गाईज, तर आलेलो आहे मस्त घरच्या. आता वडापावच खाले मी पण बचा जोडीला आणि आता इथं चहा प्यायला आल्या गोपाल कृष्णान, कारण की बाहेर गाडी लावायला जागा नव्हती, जाम गर्दी होती ना. आता भाजी द्यायला सांगलेली आहे, जाऊ तर जेवू, पहिले चहा पिऊन घेऊ. तर चला गाईज, मस्तपैकी चहा, अरे गरम आहे, गरम आहे. तर चला, मस्तपैकी चहा आलेला आहे आणि चहा वगैरे पिऊन घेऊ गाईज. या चहा प्यायला आणि व्हिडिओला लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि आजची व्हिडिओ तर नक्की कंटिन्यू करा. आज नुकावाल्यावर व्हिडिओ बनवायची आहे, तर व्हिडिओला कंटिन्यू करा. हे जाता डायरेक्ट तिकडचा टेक घेत आहोत. तर काय झालेला आहे, चहा पिऊन आलेलो आहे आता आतमध्ये. का आता घेतोय थैला, बघू शकता मोठा थैला घ्यायला घेतले, कारण की नुसत्या थैल्या थैल्या त्या गाडीवर जमत नाही ना, स्कूटीवर तर नाही जमत. मोठी गाडी असली तर बरं आहे ना. स्कूटी आणले. हे दोन थैल्यात. थैला मी याच मुलं घेत नाही. यो थैला नेला ना मला एक दिवस पण टिकणार नाही. कुठं जाल कुठं नाही तर समजणार पण नाही मला ना. माझ्या लक्षात राहतच नाही, काहीच गोष्ट लक्षात राहत नाही. तर थैला किती नेलं मी म्हणून थैलं घ्यायचं सोडून दिलं. मला लय वाईट टाकतं मग थैलं टाकून दिलं. बघू आता ह्यो किती टिकतं.
किती वेळा काढतो तू?
ओके काय, तर चला मस्तपैकी आलेलो आहे मस्त आणि थैला तर घेतलेलाच आहे. आज मी मिरवतो नुसता खाली थैलाच मिरवता, त्याच्यानं काय आहेच नाही. टमाट्याशिवाय सोना ठेवले त्याच्यानं ना. काका आज भेटला आणि मी काकाला स्पेशल भेटायला आले. का काका?
काय पाहिजे बोला.
मला काही नको आता, मला एक गाणी बोलून दाखवा फक्त.
हा, फ्लॉवर पाहिजे, कोबी पाहिजे.
तुमचा आवाज मेरे को बहुत अच्छा वाटला.
नाही, आवाज आवाज गेलेला आहे. आवाज करायचा फायदा नाही काही.
नाही नाही काका, तुमच्या कालांचं गाणी खत्री ना जुनं जुनं, खरा सांगा.
नाही, गाडी कुठं कार्यक्रमामध्ये गाणी इथे थोडा गाणी
कार्यक्रमामध्ये नको, एक एक झलक.
त्यांचाच घेऊ नको, माझा आवाजच नाही.
का येतं आवाज येतं? मोबाईल भारीतलाय काका, हे बघा.
नाही नाही, तो असू दे.
नाही, मी असा हात केला.
माझ्या मोबाईल मधला घेते का?
मोबाईल भारीतलाय काका. तुम्ही एवढं चिकन दिसता ना काका, काय सांगू.
होय ना.
आता बी जवान दिसता, <laughs> खरंच आता बी जवान दिसताय. तुम्हाला तुम्ही व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ बघला ना काका?
मग याच्यातलं देऊ का? नाही नाही, याच्यातलं देऊ का गाडी?
नाही, त्याच्यान गाणी नका लावू, मग त्याच्यान मी बी ऐकू शकता.
मग नाही, तोंडाचं नाही.
तुमच्या तोंडांशी ऐकायचं गाणी.
काका काका काका, जय श्रीराम.
आवाज चांगला माणसा शब्द आला पाहिजे माणसाला, गोड आला पाहिजे, त्याची गोडी लागली पाहिजे.
गोडी लागल, तुम्ही लावा ना गोडी.
नाही नाही, गोडी नाही आहे ना, गोडी असल्यावर सांगू.
गोडी नाही तुमच्याजवळ?
रंग रंग भरल्यावर गोडी असते ती.
मी आहे ना रंग भराला, मोसम जमवला ना मी.
नाही नाही, तसं नाही. तुझा आवाज उलटा चांगला गोड आहे.
असा तुमचा आवाज भारी गोड आहे.
आता माझा आवाज का नाही नाही
अभंग विभंग मस्त ओव्या बिव्या तुम्ही कचाकच गात असतील.
नाही, गायला गाता आम्ही नाही गाता असं नाही.
अभंग गात असता ना तुम्ही?
माझ्या आवाज नसल्यामुळे मी गात नाही, पाठंद आहे ते नाही,
पाटानत
पण आवाज नसल्यामुळे मी म्हणत नाही, म्हणत नाही.
नाही बोलायचा. तुम्ही इज्जत घालवली माझी, इज्जत घालवली.
हा, नाही नाही, इज्जत नाही काय, त्याच्यात काय नाही, गोडी लागते त्याला. काय बाबा बोलते बाबा बाबा.
काका बोलतो मला माझ्या आवाजात गोडी नाही, तर बघू चला. मला बेकार वाईट वाटला, दिल तुटला, दिल तुटला.
नको. नाही,
लाईक करा बोला, लाईक करा, फॉलो करा.
हे बघ, घाम घाम पुसून आली.
<laughs> नाही खरंच तुम्ही काय चिकन दिसता, तुम्हाला व्हिडिओ दाखवता मी. काय बोला, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा बोला. फोटो नाही काढत मी.
व्हिडिओ निकाल रहे, फोटो नहीं है. मी सोडणार नाही तू खाली हात. हा?
आपला लिंबूवाला तुम्ही ओळखतच असाल गाईज. काल ना माझे मजा घेत होता, हसत होता, पैसे पडले होते तर. आता चहा पाजतं म्हणा, बघू आता किती चहा पाजतं.
मी कोणाची आज पण मजा घेतली नाही.
चहा कधी सांगशील?
हा, थोडा चाय पाजतो, लस्सी पाजतो, जेवढं म्हणलं तरी पाजतो बस.
कधी कधी?
आता पाजतो 2 मिनिटात.
चहा पिऊन आलतो गाईज. तर शेट बोलतो चहा पित नाही आमच्या इथं, तर मला काय आहे, पियाचंच काम करायचं आहे, बरोबर आहे की नाही? चला. किती टाइम लागेल? मला आयटमनी भेटायला बोलवले. लवकर लवकर. बाजारात आला ना काही आपली लोक भेटल्यावर जाम भारी वाटतं. काय सांगू, नाही जाऊशा वाटत नाही घरी, बोलत बसा.
भाऊ, तुम्ही एक दोन आयटम केले असेल, तुम्ही एक दोन आयटम केले, किती केले तुम्ही?
काय?
फक्त एक या दोन पाच किती किया होगा?
मेरे पास आयटमच नाही आहे.
तुम आयटम की जो बात कर रहे हैं ना, ये हम आइटम छोड़ के ऐसा किया अभी हम आज साल में 365 दिन होते ना, कितने दिन?
नाही यार.
365 दिन होते. रोज एक नया लेके जाने के बाद तब 10 से 15 शिल्लक बचेंगे.
हा, फुल हवा आहे. बायका पोरं कुठे आहेत मग?
हे इकडे काय सगळे
इकडेच आहेत का? त्यांना माहित आहे का?
हे?
फोटो ऐसा लगा के रखने का ना दीवार में, लड़के लोग को बोलने का ये देखो.
अरे उसके लिए तो अभी हम डर डर के रहते हैं.
हा काय, जाऊन दे, चल मग चहा मागवतो का जाऊ?
ए उमराव, ए संभाजी.
मस्त आता चहा पिऊ ना जाऊ. याने जर आज चहा पाजला नाही तर लफडा होल शपथ. ओके बाबा, फायनली पिंटू शेटनी चहा आणलेला आहे. घाम फुटला चहा मागवता मागवता पिंटू शेटला ना. चहा दिख रहा है, तुम ऊपर मत लो. <laughs> कप बघ कवरूस आणले, एक एक गोटाचा कप आणल्यान. कर पिंटू शेट.
पंखा बंद कर.
आवरूस कप आणल्यान. दुसरा मोठा कप नाही भेटला का तुला चहा पियाला? चहा कुठल्या मागवले माहिती आहे का? मगाशी गोपालकृष्णामध्ये चहा पियाला बसलो होतो ना, तिथला चहा मागवले पिंटू शेटनी. स्पेशल चहा मागवले ना?
स्पेशल, स्पेशल.
स्पेशल चहा मागवले. वत्ता येतं ना? बदलता येतं का? बरोबर बदल वलशील. बस झाला, मला बारका दे. चहा पिला है मैं. नहीं पड़ेगा तो, अरे नहीं पड़ेगा, तुम आराम से बदलो. गाईज, आलेलो आहे हॉटेलवर एक सुई घेऊन. तर चला, आज मला टेन्शन आले कारण की गुगल पे रॉंग नंबरवर गेलेलं आहे. रॉंग UPIवर माझा गुगल पे पेमेंट झाले. एक करायचा होता दुसऱ्याला, झाले तिसऱ्याला. नाव होता सागर गुप्ता आणि झाले सागर गुड डेला कोणला तरी असं नाव होता. मी सागर जी टाकला ना, लगेच दाबला. आईला नको झालाय, पैशांची वाट लागले 3-4 दिवस. काय सांगू, जाऊन दे आता, बघू आता काहीतरी करायला लागेल. शेलबेल बेलबिड्डा अंडी मुंडी शुंडी. बापरे. तर चला गायज, आता हे माल आणलेला हॉटेलवर. नुकावाले व्हिडिओ बनवले, नुकावाले व्हिडिओ बनवले. जल्द ही पोस्ट करता हूँ, लेकिन तुम लोग जाके देखो. मेस्तरी को बुलाने का क्या कांचा कि अपन करने का रात से?
अभी करने का.
कांचा बोलतो, मेस्तरी काय के लिए बुला रहे हो सेठ, मेरे को 200 रुपये दे हो, मैं करता है. तर बघूया, विचार चालले बोलू का रातचे आम्ही घेऊ जोर. माझा पण विचार चालले डायरेक्ट बनवावं. मला पण मेस्त्री बनायची हाऊस आली. आमचा अजून चालू नाही होईत. ज्या टाकायला घेतले त्या वडापावचा टाकायला घेतले. वडापाव, समोसा, इडली, डोसा, सांबार, वडापाव, समोसा, इडली, डोसा, सांबार, उत्तप्पा, मेंदूवडा. तर चलो गाईज, देखते हैं. गाईज, मस्तपैकी आता घेतलेले आहे दूध प्यायला आणि दुधामध्ये आणि एक खजूर खाल्लेले आहेत मस्त. वा, बटर भारी लागतं नाही गाईज. यो इकडं पासावले हरी पाटील. इकडे दादा कोंडकेचा पिक्चर लागले काय मस्त. जाम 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 हसायला येते, जाम हसायला येते. लय जुना पिक्चर लावले दादा कोंडकेचा. तर चला, दादा कोंडकेच आहे का काय माहिती नाही मला. तर चला जेवून, सॉरी, बटर खाके घेतो. Good morning sir. Okay guys, तर मस्त आता आलेलो आहे हॉटेलवर. आता दाखवतो तुम्हाला इकडे काय ऑर्डर आलेली आहे. आणि जाम कंटाळा असा आलेला आहे मला आज. आता लाईव्ह यायला लागेल मला. क्या बनाने को घेतलाय रे?
मुंह से तंबाखू निकालना. तुम लोग के लिए तंबाखू बहुत इम्पोर्टेंट होता है क्या? जड़ी बूटी. ओके काय आता याचा टाकला चमकतं, मगाशी चमकत नव्हता. <laughs> हे मी काय बोलता उस्ताद, मना बी बनव ना एक्स्ट्रा. हा का? आणि गाईज इकडे हाफ अंडी, इकडे फुल अंडी, तिकडे व्हेज कोल्हापुरी आहे. आणि जिरा राईसची ऑर्डर आहे, अजून कुछ तो ऑर्डर है, विसरलो. आणि इकडे उस्तादला बनवायला सांगले, आपली सोय करायला सांगले. जाम बेकार भूक लागली म्हणा, नुसता चहा ना बटरच खाऊन आल्यावर. तर बघू आता पनीर क्रिस्पीचा स्वाद आपण पण घेऊया आणि तुम्हाला पण देऊया. चला गाईज, आलेलो आहे मस्तपैकी आता घरी आणि आता दूध तापत ठेवलेलं आहे. जेवून तर घेतले मी चिकनच्या, आता दूध तापायला लावले, त्याच्याबरोबर आपण मस्तपैकी बटर खाऊ. ओके, ब्रेड पण नाही, दूध तापून दे आणि बोर्नव्हिटा बनवू आणि मग घेऊया. तर चला गाईज, आपला बोर्नव्हिटा पण रेडी आहे आणि एक खजूर घेतलं आणि खायला काल आणि बटर. तर चला गाईज, मस्तपैकी घेऊया खाऊन. आणि मला उघरा बघून मलाच लाज वाटतं कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला उघरा दाखवायला. तर चला, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. फिर मिळेंगे बस बा.